गजरे आटपला का नाही तुम्हाला अजून भांडे कोण सारखीच भांडे कोण कुजली बघ.
हा आटापलं बाई,
कुठे जायचं का तुला?
आटापलं ग बाई. अहो भांडे बिंडे घासले, मग ते कवर ठेवायचे.
बस मी असले बरी होती रे, भारत पाकिस्तान चालू होतं ना.
हा जिंकलो का मग आपण?
जिंकला आपण, भारत जिंकला. हा मी तेव्हा
मग आपण काय भारताच्या बाहेर आहे का मग?
हे भारतात. बरं मी काय म्हणतो, मी आता संपली आता.
हा बरं झालं बाई, आपला देश जिंकला.
मी काय म्हणतो, ते जाऊ दे, मी संपली आता.
मग काय करू, मॅच संपली तर मग लावा रातभर त्याचं डाचकं परत चालू करा.
तो ऐक ना, मी काय होतो ते ना सुनान पोरा गेला गावाला.
हा हम्म मला माहिती माहिती मला.
हा आहे ना, आज आहे ना मी फुलच्या असं मारणार आहे आज.
हम्म म्हणजे तुम्हाला का जवानी आले का काय म्हातारपणामध्ये चकले का काय डोक्यात आहे का नाही काही?
हा अरे ऐक ना, गप्प आहे. मी काय म्हणतो ते काय ते काय करते माहिती का सुनबाई, ते नातवंड ती महापुढं झोपायला तुझ्या तुझ्या सारखं गेलं का नातवंड गागलं, तुझ्या सारखं गेलं.
हा हम्म हम्म
आज मोकळं का नाही आपण?
मग काय करायचं?
हां आज रातभर तुला सोडणार नाही.
डोक्यात फरक पडला काय काय म्हातारपणात जवानी आली तुम्हाला?
नाही किती किती दिवसात गॅप आहे मला, किती दिवसात गॅप आहे?
हं? मग आता कवर चालू ठेवायचं. कोण आलं पा वा,
हो मामी,
कोण आलं का?
कोण आलं ग? मामी मामी म्हणून राहिले.
उघडा पटकन.
कोण आहे? हा कोण आहे?
लाव लाव पटकन लाव.
कोण आहे?
बाई, कुठं तुम्ही कोणाला घरात घेतले?
कोण
काय चोर डाकू का? हे बाई येतं जावई ये.
जावं का?
हो कुठलं तुम्ही?
काय झालं? काय जावं
काय झालं काय लापायला?
हो काय झालं, आमची ना बाबांच्या भांडणात आले आणि ना मी आहे ना डायरेक्ट त्याच्या डोक्यात रॉड घातला, तरी ना मग ते मला पाहत येऊन राहिले.
हा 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 बाई अहो रागावर कंट्रोल करावा. काय करता, काही कमी जास्त झालं असतं.
मामा हो मामा,
तुमच्या माग परपंच, त्या पाहुण्यांमाग परपंच.
ऐक ना, पाहुणा काय म्हणतो ऐकून तर घे. काय झालं?
काय
आता रे जर आपल्या घरी पाहुणे आले मग ते
आपल्या घरी काय कोणी येतं? मी काय खात खाते कोणला म्हणा.
ते विचारत आले मग इकडे गेले का जा?
लय जास्त कमी लागेल त्या पाहुण्याला.
एवढी मोठी फार पडेल डोक्यात,
आहे का हे पाहुणं ध्यानावर आहे का? आहे का पाहुणं ध्यानावर? केला का विचार कुटुंबाचा केला का सामनेवाल्याच्या कुटुंबाचा केला? हे राग काय चावाचा, राग काय कामाचा हा? हं? आता हे घरचंच घर सोडलं आणि अंगण पार्क करायची पाळी आली का नाही?
बरं आपण का पाहुणा लपून लपून किती दिवस लपून, उद्या जर ते मेलच तर हा
किती दिवस लपवणार आहे? तशी काही परिस्थिती नाही ना.
काय माहित नाही मला.
नेला का दवाखान्यात नेला?
तेव्हा मी ना रागाच्या भरात केलं, पण मला ना
जाऊ दे आता, रडू नका रडू नका रडू नका
बरं
सासूबाई
रडू नका रडू नका रडू नका रडू नका.
बरं जेवण बिवण केलं का नाही?
आहे ना आम्ही, आहे ना.
मी ना गडी बसा पुढला फोन करून पाहतो.
हं. हा रडू नका.
काय पुढला फोन करतो.
पोरीला नाही ना काही करेल?
पोरीचा नाही काय विषय, माणसा माणसाचं होईल.
नाही नाही पण तो हाय का मेलाय म्हणून तो
कोण जाऊ दे मरू दे, काय हो सासूबाई,
पण पोरीला नाही ना काय मारलं त्या लोकांनी? रडू नका रडू नका, आम्ही हाय आवरा. मी आहे ना निम्या रात्री तुमची सासू, काय टेन्शन घ्या ते, रडू नका.
हो गजरे गजरे पाहुण्याची छाती उडून राहिली ना, त्याला झोपणं गरजे, आराम करणं गरजे आता.
हं. हाय नाही का? तुम्ही जेवण खाऊन केलंय का काही?
झेंडू बाम लावून दे माझ्या.
झेंडू बाम लावून द्या म्हणते हो.
नाही लावायला जातो टाकू पाहुणे हात टाकू.
जाऊ दे बाई, काय आता आपलं. हा टाकी ते बाई, थांबाव जावाय मग.
अरे कोण आहे आपल्या सोय जावायला?
हा
चला चला त्या खोली जाऊ चला.
हा हा
मला पक्की वाजलं.
चला चला झोपूनच घ्या तुम्ही.
बरं झालं पाहुणा निघाल, पाहुणा पाहुणा
थंडी वाजून आली बाई. गाडी आणली का नाही आणली का नुसतंच
कुठं झोपू
वय
पायी पायी पळत
तुम्ही?
ना आहे आवता
होतो.
नाही नाही,
सापड वय ना तू टाक ना पाटा पाटा.
हं?
मळ्या मळ्या मळ्याने पळत आलो मी.
हा टाक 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 हात टाक.
हा ना बाय बाई मळ्या बाई मी पळत आले.
मी काय म्हणतो, तुम्ही जिथं झोपा त्याला मला तिथं झोपू द्या बरं का.
हा आहे ना आहे ना.
हा आमच्या झोपा आवरा.
हा.
काय आम्हाला काय जवानी नाही आली म्हातारपणात.
हा.
आवरा मोठी टाकाव थोडी.
हा, तुमच्यातच झोपू द्या, तुमच्यातच झोपू द्या बरं का, मला वेगळं नका ठेवू.
हा नाही नाही
अरे राम राम.
काय बाई येळ टाइम काय सांगून नाही येत. झोपा आवरा तुम्ही झोपा.
कसं झोप असं झोप
हं?
मला उशाला द्या ना.
असं झोपा ना, उभं आडवं असं झोपा ना.
असं झोप होत नाही वा
इकडं डोकं करा आणि इकडं पाय करा ना. पण तुम्ही नुसते आडबंगचे बाई येडे. हा ना
पाहुणे
कुठं कुठं झोपू मी सांगा बरं.
झोपा झोपा इडं का झोपा ना झोपा.
झोपा झोपा झोपा.
इथं झोपू का?
हा झोपा कुठं तरी झोपायचं घ्या झोपून.
अगं आई, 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 लय लय मोठी लय मोठी
आणि आता काय काळजी नका करू, झोपा बिंदास, मी आहे.
झोपा बिनधडक.
चूक झाली, लय गाढव चूक झाली,
तुमच्या सासरा ना सासरा अहो पार हिकून डोंगर तिकडे करणारा माणूस आहे.
लय गाढव चूक झाली बाबा, लय गाढव चूक झाली.
हं? नाही नाही जा
तोंड नका जोडू. झोपा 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 तोंड नका जोडू, आम्ही आहे ना. झोपा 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 ना बाया, काय तोंड जोडू राहिले. अहो तुम्ही सांगा ना समजून.
जावई जावई इड आमचे जावई आमचे बाबा जावई आमचे बाबा लय बेकार आहे, ते लगेच तिकडे फोन करते, ते लगेच मग भीतीला कांड राहते.
अहो नका रडू. काय झालं काय नाही. हा तुम्ही झोपा.
तुम्ही शांत झोपा.
हा
वाढवता मागून
काय टेन्शन नका घेऊ तुम्ही, पडल्या पडल्या बोला. झोपा.
थोडस थोडस झेंडू बाम लावून द्या, नाही तर नाही तर चोळून द्या फक्त.
लाविते लाविते झेंडू बाम लाविते. हा हा देते चोळून बाई. काय बाई काय वाढवा करून ठेवला हे ते सामनीवाला आहे का नाही आहे?
आई आई
काय बाई.
जावई बडबड नका करू, आमच्या भीतीला का नाही आमचे बाबा असे ना चौथी जवळ करून देते, मग ती येईल जावायला मारलं गाडून.
हं. हा ना. हा बाई मग या काय किती धडा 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 छाती उडू राहिली.
मग
या मारा माऱ्याने ही भाऊबंदकी काय चांगली काय?
काय लाकूड होतं का लोखंड होतं रोडा
काय नु काय होतं बाबा, मी दिलं मारून
जे हातात आलं ते गेलं, मारले गेलं काय.
पैसे तापाला गजरे माझीवाला.
राग तेवढा.
झोपा झोपा तुम्ही झोपा.
ए झोप तू झोप, गेला पाहून झोप. अगं झोप ना का तू?
झोपते ना बाबा. तो तरी काय मला वाटत्या ताण दिलाय डोक्याला मावाल्या. हं? तुला तरी काय करू मी?
झोपलं बाई पाहुणं, लागली झोप पाहुणं.
अगं वर झोप ना तू खाट का खाली झोप?
वर खाटाव का आला?
बरं झोप गाड्या आणि पाच जाग सुझोप जरा पाहुणं उठल.
लय लय जवानी आली काय? पलंगावर झोप, इकडं झोप, तिकडच्या घरात झोप. जवानी आली. नामना घालू काय? घालू नामना? ए बाया माणूस म्हणतो जाऊ दे मरते बाई. हा आज आपली पोर कुठून आणि आपल्या जावाई कुठून. झोपा झोपा, टेन्शन नका घेऊ, झोपा.
काजल, ए काजल,
काजल नाही सासूबाई, झोपा बाबा.
काजल,
तो कसा गोळा बसा ना, चांगले चांगले जात्या ना. गंडर ना तिथं गंडर झोप.
काजल, ए काजल, तू नको जाऊ मध्ये.
आजचा दिवस काय उद्या येणार आहे का?
काजल, तू मध्ये नको जाऊ. तू तू माझ्याकडे इकडे जवळ आहे. जा जा तिकडे नको जाऊ. काजल,
काय बाई जावाई बी नुसते बार माळू राहिले बाई.
काजल, अगं तुला मारील ते, नको जाऊ जवळ. ए काजल,
काय करू बाई आता?
काजल,
अरे बाबा पसर ना. पोरं घरी नाही मग काय करू? तुला जावाई कळतो का नाही? तुला माणसं कळाना कुणसं कळाना? हं माणसं कळाना कुणसं कळाना तुला? हळूच बोल म्हणजे काय नाही, नाही जायचं.
काजल, पाण्यान ग.
काय बाई तमाशा आहे बाई.
काजल,
आता का रातच काढावं लागत का काय काय नो बाई मला.
काजल कुठे गेली?
पाणी देते बाई, पाणी देते,
काजल, काजल कुठे गेली?
पाणी देते बाई.
कोण? हा, कोण कोण कुठं?
धरा पाणी प्या.
काजल,
काजल का चीड? काजलची आई आहे. हा काय बाई जट्टे झाले जीवाला, काय वाडवा करून तुला काय नाही.
मम्मी, मला ना मला लय बेकार होऊ राहिलं.
प्या पाणी प्या.
मला झोपले वाटतं.
हा गेला तो वर पायऱ्या मोजी सुटल्या वरच्या. तो काय जातो थोडी. झोपा तुम्ही झोपा.
मम्मी ऐका ना, मला ना तुम्हाला ना तुमच्या गोदडी झोपत आहे.
हा
मला ना मला ना जमून नाही राहिलं.
हा झोपा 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 आवरा. हा झोपा, मी हाय आवरा तुमच्या जवळच आहे मी.
ते मा मामाच्या अंगावर टाकतो मी.
हा त्या त्या त्याला दडपा पहिलं, त्याला दडपा. तो काय एवढा सोपा नाही.
तुम्ही अजून तुम्ही अजून भांडतात का?
बांधा म्हणजे काय आता काढते बाई.
मला गोदडी घेऊ का? अंगावर घेतल्याशिवाय मला झोप येत नाही.
हा घ्या घ्या, झोपा झोपा, हा झोपा, हा झोपा.
हा? झोपू का मग?
झोपा.
मामी लय गोड आहे तुम्ही, तुमच्यासारखे कोणीच नाही.
हा ना, नाही नाही, झोपा झोपा झोपा. काय बाई, काय भांडणे केले, काय तमाशा केलाय काय माहिती. झोपा, काय घाबरू नका, मी आहे इड भक्कम. हा येऊ दे एखादा निम्म्या रातचा इड नाही तोडला तर काय मी.
लय गोड वाटू राहिलं. डोकं थोडं डोकं तर थोडं डोकं चोळा मामी.
हा हा झोप.
लयच भारी काम आहे तुमचं. मा मामाचं मा मामाचं नशीब आहे.
मामीच बारी. हा ना,
हो.
अहो चांगले चांगले जाते हो मामा, जाईना तुमचा काय सांगू तुम्हाला.
का बरं, काय झालं?
हं? त्याला लई जवानी आली जावाई म्हातारपणात.
काची काची जेवण आली बाई केली ते बाई
झोपा तुम्ही, झोपा निवांत, मी आहे. हं?
गजरे का काय पाहुण्याला काय मामा पाहिजे का काय करते?
हा मी काला मामा पाजू पाहुण्याला, ते पाहुण्याला थडग भरलं.
हं?
मग तो म्हणे मला देव वाटत सुटलं, मला तुमच्या गोधडी झोपू द्या, म्हणलं झोपा.
असं आहे का?
हं.
म्हणजे खरं पाहुणे ताकद करून येणे का?
म्हणजे मग फोन करून पहा ना,
हा. अय हट. अरे अरे जावई,
फोन करून पहा.
मामा ओ मामा,
फोन करून पहा, फोन केला. हा.
मामा तुम्ही ना तुम्ही ना चुकीचं समजू नका.
हं? चुकी समजतो आम्ही. हा.
तेव्हा तुम्ही ना चुकीचं समजू नका. माझ्या मामी मामीसारखं कोणीच नाही. लय लय गोड
हा नाही आहे ना, मामी सगळं करून देते ना.
म्हणजे
लय गोड स्वभाव.
मग हं?
सगळं करून देते म्हणजे
मी उठ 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 तिथं मला माहिती तो हं, जाई ना काय एक पण.
तुला गंजवानी आली म्हातारपणात, तुला सारखं वाटतं हिला असंच करीत राहावा, थोपटीत राहावा मला, थोपटीत राहावा असं वाटत तुला.
हं? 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 जावाय काय लहान आहे का वर?
हा
मोर घेऊन झोपली.
तुम्ही
ते त्यांच्यावर टाइम काय पडला, प्रसंग काय पडला, लाज नाही वाटत तुम्हाला बोलायला?
अरे जावाय निघा तुमच्या तुमच्या घरी, तुमच्या तुमच्या घरी निघा.
अरे तो नाक नकट ना नांदती ना.
मी त्याच्या संग बोलतो, तुझ्या संग नाही बोलत का बस तू.
म्हणजे म्हणजे
तू काय त्याची बस लावून धरती तू?
नाही मी
मग आता आलं लेकरू आपल्या इड, आपल्याला आपले आपली पोर त्याला देईल, आपल्या पोराच्या वयाचा आहे तो.
हा.
मामी लय
हं?
आपल्या पोराच्या व्हायचं बाई.
मग
हा. ते मी पाहतो पण लटकून झोपले एकमेकाला.
मामी लय
लटकून म्हणजे काही अंधारात थोडी झोपेली, तुमच्या समोरच जवळ घेऊन झोपले ना.
हा हा मला मला मध्ये झोपू दे. नाही नाही मध्ये तुम्ही कडे नाही झोपा.
काय बाई नसकाली प्रीत बुद्धी काय डोक्यात घेते काय
मामा
गजरे गजरे गजरे,
नाही.
मा मा
मी ओळखून बसतोय.
लाज जरा लाज आपल्या वयाची,
तू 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 या पाहुण्या हाताला आता हा असू दे, माझ्या फारकत घे, जावं नको मला बरं.
आपले पोर त्यांच्या वयाचे. का बरं?
मामी मला नाही नका पाठवू मामी, मला नका पाठवू मामी.
तू काय म्हणते तू?
म्हणजे तुम्ही थांबा, तुम्ही
मामी मला मामी
काय म्हणते?
थांबा.
मामी
हा?
काय काय
काय म्हणते? म्हणजे याला तिकडे मारा मारा करायचं, आपण त्याला आधार द्यायचा काय?
मग नाही द्यायचा का? नाही द्यायचा कसं काय देईन काढून?
हा, ते त्याच्या घरी काढून दे. का बरं?
मग
का बरं म्हणजे
मामी मामी
म्हणजे काही तिकडं फटका बिटका मारला कोणी केलं काय कमी जास्त पाहुण्याचं, मग माय पोर काय मी रांडकी करू काय?
कमी जास्त केलं म्हणजे? हा, मी तो दुसऱ्या नवरा करून देते तिला.
हं कोणला? पोरीला? तुला काय तुला माझी आली माझी तुई वाली म्हणजे तोंडामध्ये घाली म्हणजे हं तुला काय माझ महिना आला तो जवळ झोपले नाही तर.
काजलला दुसरा नवरा करून देत मी. अबाय तोंडामध्ये घाली मग शांत बस तू. हा, तू काय जावायला एवढा लाड का जावायला लाड? पार जावा आथून जावा पार आथून घेतलाय का?
हा
हा हं?
मामी हे काय हो, लय भारी आहे मामी.
हं? हा
झोपले नाही तर काय माझ महिना आला त्याला?
मामी मामी,
हं?
आणि संशय घेतो जावाय आणि माव काय म्हणते जावाई?
ओ मामी, हे काय हो, लय भारी हो.
ते गोंधील होतं बाई जुन्या लोकांनी, काय सांगा ते या
बरं मी काय तो कधी आज काढायचं आहे का तू म- मी तुला सुद्धा ठोकल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे मग तुम्हाला जावायसमोर तमाशा जावायसमोर तमाशा
तिची तिकडे जे परती ना
मामी
करायचा आहे तुम्हाला?
जावायचं असं तर हं?
मामी
करायचा आहे का?
हा तमाशाच करून दाखवतो तुला तमाशा करून तमाशाच करून दाखवतो, तमाशा करून दाखव.
करायचा आहे का तमाशा? मी गारका देईन गारका, मी माग पुढं पाहणार नाही. हा लय उड्या मारित का तो तो कामातच नाही ठेवणार मी.
हा हा तोड तोड तू दाखव, तोडून दाखव.
हा नाही गडाळ तोडून टाकी ते. हा नाही गडाळ लाबरावाने वडलं तर काय
हा हम्म हे चमटी गाडी आहे वर ते कसं हा
मामी करायचं का पत्ता याला?
नाही हो जावाय तुम्ही का बसा, यो असंच माझ होतो.
जावं तुम्ही का बरं, तुम्ही का तुमच्या घरी. आता मला आहे ना मामी हा जाणार नाही.
मी नाही जाणार, नाही जाणार, मी
मग तुम्ही होते का आमच्या घरी जावा होते का?
नाही जाणार.
अहो काय चावला सुटले तुम्ही?
तू तुमची ना हिचा लाड आहे, हि- हिला जावायला लागतो जवळ तुला.
कोणला? किती दिवस झाले जावायला इकडे येऊन?
हं? हं?
किती दिवस झाले?
बरं मी काय म्हणतो, तो आलाय पगारी पर एवढं लटकून झोपत आहे का जावाय?
किती दिवस झाले लटकून? म्हणजे ते पोर घाबरत आहे वयले.
हा हं?
हा ते म्हणतं कवा येतील आणि मला माया गाव घालतील.
मग त्याला मग त्याला माया तुला घालायचं तर तुला तुला काय नाही नाही लावायचं शांती बिंती नाही, हात लावायचा नाही तुम्हाला सांगतो.
इकडे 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 छाती छाती लाव. यो मामी इकडे बघ, छाती लावू बा, छाती लावू बा.
हा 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 छाती
दर किती वेळ किंवा
बाई किती दडदड बाजू राहिलं, किती दडदड बाजू राहिलं.
धडकन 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 तो जावं जाऊन दे, तो नाही तर मी धडकायला आता.
काय अरे तुला धडकेच घ्यायच्या होत्या पण मी घेऊन नाही दिल्या.
हा
पाहुणा येऊन टपाकला आणि तू पाहुण्या माग लागला.
हम्म हा ना पाव पाहुणे घेतो ना धडक्या, पाहुणे घेतो ना धडक्या.
काय पाहुण्या माग लागला? काय धडक्या घेतल्या पाहुण्यांनी?
हा हा हा
मी काय म्हणतो, सकाळी सकाळी पाहू आपण, झोपा.
हं? त्याला जर मायवाली पोर देले तर तो माय पोराच्याच वयाचा आहे ना. हा मग तुला मायवाले इडतो आणि काय झालं?
हा हम्म प्याला नाही ना, प्याला नाही पोर त्याला.
काय झालं? पाजिले बी काय झालं?
पाच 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 माझ्या पाच.
हं? जा लेक जावाय देवाऱ्याचे देव राहत्या, पाजले बी तर काय झालं?
हा हा <laughs> देवा देवा ना मोरे देवा.
मग तुला पाजित बसू का आता म्हातारपणात?
हा हा का हा
तुला पाजित बसू म्हातारपणात? हं?
मामी
म्हातारपणात पाजित बसू तुला काय जवानी हवी?
हम्म नवरा आहे सवड.
हा का नवरा?
हा ए
ओ मामी
अरे तुला काय चव आली चव
जावायला आपण बाजू हात नाही लावायचा.
मामी मामी झोपा ना, चला
नवरा आहे. झोपा तुम्ही झोपा, याचे मी मिटविते.
हा झोप झोप. हा
तुम्ही येता ना?
हा हा तुम्ही झोपा, तोंडावर पांघरून घ्या.
अहो तुम्ही या मग मामी.
आणि इडे ना आता, इडे ना पाहुण्यासमोर तमाशा नको करू. तू तिकडच्या घरात चाल, चल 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 तिकडच्या घरात, तो तिकडे बी
चल चल.
ओ मामी मामी,
बाकी आले आले तुम्ही झोपा, तेच त्याचे मिटविते आले.
अहो मामी नका मामी, मला येऊ द्या मामी.
आम्ही हाय इकडे, टेन्शन नका घेऊ, नका येऊ.
ओ मामी मामी असं नका करू मामी, मामी मला येऊ द्या, मला एकट्या नका सोडू.
काय बाई तमाशा झाला? काय झालं? बसा याच्यावाले मिटू आपण, बसा बसा तिला. काय काय म्हणणं होतं?
तुला माहिती नाही का आपले
बसू का इथं मामी?
हा बसा बसा बसा, तुम्ही दोघांच्या मध्येच पाहिजे.
आपले नातवंड बाहेर जायले, नातवंड नातवंड बाहेर जायले ना, मग तु- तुला काय प- पाहुणे म्हणून काय एवढं पाहुणे सेपरेट करून झोपवू नका ना.
हा काय? हा मग म्हणजे का बरं निम्म्या रात्री पाहुणा आला तो पाहुणा पाहुणी दा पाहुणा दमा दमी भरेले.
नाही मी झोपणार, मी झोपणारच नाही, सेपरेट झोपणार नाही.
हं?
मला बी वाटत आहे.
बाबा मा मामा झोप ना, मामा झोप ना का मामा हात होतो तुला.
हा नाही नाही, ते मला मा बायको झोपायची सवय, बायको कुठून आणि तिच्या आई कुठून.
हं? पाय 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 काय होतं पाय कुठं ते कुठून म्हणजे त्याला बाय माणसं झोपच येत नाही.
काय
नाही झोप येत मला.
तू ना ग ग तिला फोन कर बरं. खरे खरेच मार मारा करून गेला घाप पडून.
कोणला?
हं? हं?
अहो काय वागाय सुटले तुम्ही
काय तिला फोन कर, काय तिला फोन कर.
न करू.
अन काय नाही वागू राहिले तुम्ही, तुम्हाला पटायला पाहिजे जरा.
एक काम कर पाहून तुम्ही मेस पा तर आम्ही आलो. चाल चालला काम आहे.
काय तिकडं? हा
बरं बरं, मग मी पाहतो मग टीव्ही.
हं?
हा तुम्ही टीव्ही पहा.
हे का बरं असं बदलू राहिलं सारखं?
ते नाही वहीन ते मी ना मी याचा बेत पाहते आता.
हा हा
चल तो तो किती आगे मला पाहू दे चल.
रिमोट कुठे आहे का?
तुला नाही दिला केला तर पाचच मिनिटामध्ये तर हालू हालू तर काय चाल.
हे काय लागू राहिलं का टीव्ही?
चाल मी तिथे तो चाल.
माहिती नाही आज मला किती मुड आहे.
काय? हम्म
नातवंड घरी नाही, ती गेली सारखी त्या प- प- पाहुणे बसलेत कधी पाहुणे बसलेत कधी पाहुणे जसं मला येत्या वाटत.
हम्म. बाई काय तमाशा करू.
आता पाहुणे म्हणून बस तिकडे मी पाच आता
पसर बाबा, तुला बी एक कम जवानी आली पा. पसर या तुला येई बाई कळ कळा ना का तुला जावाई कळा ना का काहीच कळा ना. हा पसर, तुला कोणीच कळा ना येडी.
नको मोर बडबड करा.
हा तुला कोणीच कळा ना.